फेल झालो, व्हिडिओ झालाच नाही. एवढा अभ्यास केला, छान ड्रेस घातला, टाय घातला, बूट घातले, बुटाला पालिश बिलिश करून आलो. व्हिडिओ व्हायचा आहे ना. आणि मग गोष्ट लिहून काढली आत्ता मी तुमच्यासाठी. आत्ता यायच्या आधी गोष्ट लिहिली आणि व्हिडिओच झाला नाही, परीक्षेत नापास झालो. मग अशा वेळेला काय करायचं? परत अभ्यास करायचा, परत परीक्षेला बसायचं, पास होतं. आता आपण व्हिडिओ चांगला करू. आलं लक्षात? गुड मॉर्निंग मुलांनो. दिवाळीची सुट्टी संपली का? लाडू चिवडा खाल्ला का? चकली आवडली का? शेव आवडली का? आज आता काय झालं माहिती का? माझ्याकडे इतकी मुलं पोट दुखतं म्हणून आली. 2 चकल्या खाल्ल्या तर चांगलं आहे, पण आवडली म्हणून 2 किलो खाल्ल्या तर पोट दुखेल. 2 लाडू खाल्ले तर चांगलं आहे, पण आवडले बुंदीचे लाडू छान झाले म्हणून 2 किलो खाल्ले तर काय होणार? पोट दुखणार. खूप मुलं आली, आवडलं म्हणून खूप खायचं नसतं. आपल्या पोटाला झेपेल एवढं खायचं आणि थांबायचं असतं. आता तुमच्या शाळा सुरू झाल्या, म्हणजे आता लवकर उठणं सुरू झालं, म्हणजे घरात आईचा आरडाओरडा सुरू झाला. मग आता घरात मुलांची रडारडी सुरू झाली. मग आता मुलांची चिडचिड सुरू झाली. मग आता मुलांचा आक्रस्ताळेपणा सुरू झाला. पण शाळेत जायलाच पाहिजे, परत सकाळी उठायलाच पाहिजे, दात घासायलाच पाहिजे, आंघोळ करायलाच पाहिजे, शाळेचा युनिफॉर्म घ्यायलाच पाहिजे, दप्तर भरायलाच पाहिजे.
त्याच्यामुळे आता तुम्ही सगळे शाळेत आलेला आहात, तर तसंच आपली गुरुवारची गोष्ट व्हायलाच पाहिजे. आज गुरुवार आहे म्हणून मी गोष्ट आणली आहे. आता ऐका, म्हणा माझ्या मागून. एकीचे बळ. एक शेतकरी होता. त्याला पाच मुलगे होते. ते सगळे सशक्त आणि मेहनती होते. पण ते सगळे कायम आपापसात भांडत. कधी कधी ते मारामारीही करत. मुलांनी असे आपसात भांडून मारामारी करू नये. त्यांनी शांत व समाधानी असावे असे त्या शेतकऱ्याला वाटत असे. शेतकऱ्यांनी मुलांना खूप वेळा समजावले. कधी रागावूनही पाहिले. पण मुलांवर कशाचाच परिणाम झाला नाही. शेतकरी नेहमी विचार करी की या मुलांना एकत्र कसे आणावे. मोठ्याने बोला. एक दिवशी त्याला उपाय सुचला. त्यांनी मुलांना बोलावलं आणि एकत्र बांधलेली लाकडाची मोळी दाखवली. तुमच्यापैकी कोणीही कार्य करता मोळीचे दोन तुकडे करून दाखवा बरे. एका मागून एक प्रत्येक मुलाने मोळी तोडण्याचा प्रयत्न केला.
सगळ्यांनी आपली शक्ती व कौशल्य पणाला लावले. पण काही तुटेना. पण मोळी काही तुटेना. नंतर त्या वृद्ध शेतकऱ्याने मोळी सोडली. सगळ्या काठ्या मोकळ्या केल्या आणि प्रत्येकाच्या हाती एक एक काठी देऊन ती मोडायला सांगितली. प्रत्येकाने अगदी सहजपणे.